दररोज ताज्या घडामोडी पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. जुना पोलीस ठाणे कामठी हद्दीत आज पहाटे पोलीस पेट्रोलिंग दरम्यान कंट्रोल रूम येथून माहिती मिळाली की दोन टाटा योद्धा पिकअप वाहन अवैधरित्या गोवंश जनावरे वाहतूक करत चौधरी हॉस्पिटल मार्गे पोलीस ठाणे जुना कामठीच्या हद्दीत येत असल्याची खात्रीशीर मिळालेल्या माहितीवरून चौधरी हॉस्पिटलकडून मच्छीपूल तसेच बकरा कमेला परिसरात गेले असता पोलिसांना एक पांढऱ्या रंगाची टाटा योद्धा गाडी क्रमांक MH 49 AT 8681 येताना दिसून आल्याने गाडी चालकास हातवारे करून गाडी थांबविण्यास सांगितले असता त्याने भरधाव वेगाने गाडी पळवली. पोलिसांनी गाडीचा पाठलाग करीत गाडी थांबवली असता घटनास्थळी गाडी चालक गाडी सोडून पळून गेला. वाहनाची झडती घेतली असता वाहनात चार पांढऱ्या व दोन तांबूस रंगाचे असे एकूण सहा गोवंशीय जनावरे व टाटा योद्धा पिकअप गाडी जप्त करून आरोपी विरुद्ध महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम अन्वये गुन्हा नोंदवून पोलीस पुढील तपास करीत आहे.